कमी खताचा वापर करून कमी खर्चात कशी माझ्या शेतकऱ्याला किफायतशीर शेतीचं ज्ञान, तंत्रज्ञान हे आपल्यापर्यंत पोहोचवता येईल, ही काळाची गरज आहे. आणि त्यासाठी उत्कृष्ट बी बियाणं व बदलत्या काळानुरूप शेती पद्धतीमध्ये काही बदल करायचे, आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर हा आपल्याला त्याच्यामध्ये करायचा आहे. ही गरज भरून काढण्यासाठी शेतकऱ्यांच्या फायदेशीर शेतीला दिशा देण्याचं काम पुणे ॲग्री हॅकेथॉननी केलेलं आहे आणि त्याच्यामुळं एक वेगळंच समाधान आम्हाला आहे. मी मागेच सांगितलं, ही सुरुवात आहे. पुढं अशा प्रकारच्या वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही हॅकेथॉन भरू आणि त्याचा ह्या एकंदरीतच हा सामना करत असताना कृषी प्रगतीमध्ये ए आयचा वापर, माती परीक्षण, पाणी व्यवस्थापन, कृषी यांत्रिकी, अपारंपरिक ऊर्जेचा वापर, खताचं व्यवस्थापन, कीड निर्मूलन, उत्तरेकडच्या पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश सारख्या राज्यात पीक काढल्यानंतर उरलेलं खोड जाळलं जातं, त्याच्यातून धुराचं प्रमा-, प्रदूषण होतं. आपल्या इथेही पाचट जाळतात, त्याचा त्रास तिकडं तर दिल्लीपर्यंत होतो, आपल्याकडे नागरिकांना होतो. आणि ते टाळण्यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा उपयोग करून शेती कचऱ्याचं व्यवस्थापन, शेतीचं अर्थशास्त्र, शेती आणि बाजारपेठचा ग्राहक यांच्यात थेट संपर्क यंत्रणा, इतर अनेक विषयांच्या संबंधित प्रश्न, त्यावर उपाय, नवीन यो-, प्रयोग, आगळ्या वेगळ्या संकल्पना ह्या खरं तर ह्या ॲग्री हॅकेथॉनमध्ये मांडण्यात आलेल्या आहेत.
महाराष्ट्रवादी रे.